अध्यक्ष महोदय, लक्षवेधी अतिशय महत्त्वाची आहे. सन्माननीय सदस्य अमनभाई पटेल यांनी ही लक्षवेधी विचारत असताना काही ठराविक प्रश्न विचारलेले आहेत. परंतु तत्पूर्वी मी सभागृहाला माहिती देऊ इच्छितो की आमच्या सरकारची भूमिका ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी आमची आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी देखील या बाबतीमध्ये सभागृहामध्येच याच अधिवेशनामध्ये घोषणा देखील केलेली आहे की झिरो टॉलरन्स पॉलिसी म्हणजे फक्त अटक करणे किंवा कारवाई करणे असे नाही. हे ड्रग्स रॅकेट नक्कीच एक चिंतेची बाब आहे. महाराष्ट्रामध्ये मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, नवी मुंबईसारख्या शहरांमध्ये ड्रग्स हे अतिशय सोप्यारीत्या बनवता येतात, ते विकता येतात आणि हे सगळं सिंडिकेट चालत असताना जर का कोणी पोलीस अधिकारी ह्या जर का कोणा ड्रग पेडलर सोबत किंवा कोणासोबत जर का आढळला करत किंवा त्यांना त्यांना मदत करत असताना आढळला तर त्याच्यावरती सस्पेन्शन नाही, त्याला बडतर्फ केलं जाईल. तर इतका कडक कारवाई करायची आपली तयारी आहे, कारण शेवटी आपल्या पुढच्या पिढीचं भविष्य याच्यावरती निर्भर आहे. आणि अशा वेळेस नक्कीच आपण जे इथे मुद्दा मांडलेला आहे की ड्रग्सची कारवाई करण्याच्या बाबतीमध्ये काही कायदे हे नक्की आपल्या अडचणीमध्ये येतात. त्याच्यामध्ये दहा ग्रामपेक्षा जास्त ड्रग्ज जर कोणाकडे सापडलं तर आपण त्याला पेडलर म्हणून आपण त्याला ट्रीट करतो. पन्नास ग्रामपेक्षा जास्त जर का तिथे ड्रग जर का सापडलं तर त्याला कमीत कमी दोन ते तीन वर्षाची शिक्षा असते आणि तो अटक राहतो. तर अशा वेळेला आपला जो प्रश्न होता स्पेसिफिक की पन्नास ग्रामच्या आतमध्ये जर का ड्रग सापडलं किंवा जर का कोणी त्याच्यामध्ये पेडलर जर का सापडले तर त्याला देखील तीच कडक शिक्षा व्हावी. नक्कीच तसा कायद्यामध्ये बदल करणं आवश्यक असेल तो देखील बदल केला जाईल. आणि दुसरा आपला प्रश्न जो होता तो फास्ट ट्रॅक कोर्ट्स. सध्या ह्याच्यामध्ये कोर्टामध्ये तशा कुठल्याही केसेस प्रलंबित अशा जास्त राहत नाहीत. आपण ज्यावेळेला उदाहरणार्थ आता हा प्रश्न जो आहे तो मालवणी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमधला हा प्रश्न आहे. मी आपल्याला सांगेन दोन हजार चोवीस जानेवारीमध्ये आपण मालवणी पोलीस स्टेशनच्या अखत्यारीमध्ये एम डी बनवणारी एक घराच्या आतमध्ये एक, एक लॅब तयार केली होती. पाचशे तीन ग्रामचा आपण ड्रग तिथे पकडलं, जवळपास एक कोटी पाच लाखाच्या ती रकमेचा आपण ड्रग तिथे पकडलं. फेब्रुवारी महिन्यामध्ये दोन हजार चोवीसला चरस जवळपास एक कोटीचा आपण मालवणी पोलीस स्टेशनच्या अंडर आपण तिथे पकडलं. म्हणजे पोलीस कारवाई करते, नाही असं नाही, परंतु ह्या सगळ्या कारवाई होत असताना आणि ह्या कारवाई जेव्हा झाल्या पाचशे तीन ग्राम का आपण एकत्र पकडलं नाही, अगोदर जो डिस्ट्रीब्युटर होता वीस ग्राम विकताना त्याला आपण पकडलं आणि मग हळूहळू आपण चेनेज आपण जी आपण म्हणजे आस्थापित करून आपण त्याच्यावरती आपण ही मोठी कारवाई केलेली आहे. आणि म्हणून फास्ट ट्रॅकची तशी मला आवश्यकता वाटत नाही, परंतु गरज पडली तर आपण तो देखील नक्की जाऊन विचार करू. आणि आपण जो तिसरा विषय जो मांडला तो रिहॅबचा, नक्कीच आज मुंबईसारख्या शहरामध्ये रिहॅब सेंटरची आवश्यकता आहे. सध्या आपण जे डी अडिक्शन सेंटर्स जे आपल्या मुंबई महानगरपालिकेचे जे आपले इस्पितळ आहेत त्याच्यामध्ये आपण डी अडिक्शन सेंटर आपले आहेत, तिथे आपण पेशंटना घेऊन जातो, त्यांची ट्रीटमेंट तिकडे होते. परंतु रिहॅब रिहॅब सेंटर्सची नक्कीच आवश्यकता आहे. परंतु रिहॅब सेंटर्स काही मला वाटतं दोन दिवसापूर्वी लक्षवेधीला उत्तर देत असताना मी म्हटलं होतं की रिहॅब सेंटर्स उभे करत असताना गृह विभागाकडनं नाही तर समाज कल्याण विभागाच्याकडनं ते उभे राहणं आवश्यकता आहे. आणि नक्कीच आज ह्या लक्षवेधीच्या मार्फत मी आश्वासित करू इच्छितो की पुढच्या काही कालावधीमध्ये म्हणजे लवकरच मुंबईमध्ये किंवा पुणे असेल किंवा नवी मुंबई अशा मोठ्या शहरांमध्ये रिहॅब सेंटर उभं राहण्यासाठी शासन तिथे त्वरित कारवाई करेल. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य मनीषाताईंनी जो प्रश्न उपस्थित केला आहे, रेल्वे प्रशासनाच्या अखत्यारीमध्ये असलेल्या टपऱ्यांवरती देखील तिथे काही प्रमाणात ड्रग्सची विक्री होत असते.
नाही, उत्तर
त्यांनी ठराविक इंदिरानगर त्यांनी असा या विभागा त्यांनी भागाचा त्यांनी उल्लेख देखील केलेला आहे त्यांच्या मतदारसंघामधल्या.
तुमचं आहे पुढे.
तर नक्कीच त्वरित आजच्या आजच ठराविक आपल्याला कुठल्या माहिती असेल तर माझ्याकडे आपण द्या. परंतु अध्यक्ष महोदय, एक मगाशी सन्माननीय अमीनभाईंनी देखील प्रश्न विचारला होता, आपण देखील त्याचा उल्लेख केलेला आहे की कायदा ह्या बाबतीमध्ये नक्कीच थोडा अजून कडक करणं आवश्यक आहे की ह्याच्यामध्ये गांजा आपण केंद्र सरकारला देखील आपण याच्यामध्ये काही आपण बदल आपण सुचवलेले आहेत. त्यामध्ये गांजा जर का आता वीस केजीचा गांजा आढळला तर आपण त्याला पेल्डर म्हणून आपण त्याला जे ट्रीट करतोय ते वीस केजीच्या ऐवजी पाच केजी आपण करावं अशी आपण मागणी आपण केलेली आहे. कोकेन शंभर ग्राम आहे त्याऐवजी आपण पन्नास ग्राम करावं अशी मागणी केलेली आहे. चरस एक ग्राम आहे त्याऐवजी आपण पाचशे एक केजी आहे तिथे आपण पाचशे ग्राम करावं अशी मागणी आपण केंद्र सरकारकडे केली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की लवकर त्याच्यामध्ये बदल देखील होईल. परंतु अध्यक्ष महोदय, संयुक्त कारवाया ह्या होणं आवश्यक आहे हे मला देखील मान्य आहे. आता आपण रेल्वे कमिशनरेट ज्या ज्या ठिकाणी आहे तिथे आपण रेल्वे कमिशनरेट आणि पोलीस कमिशनरेट अशा आपण एकत्रित कारवाई करतच आहोत. याच्यामध्ये प्रत्येक पोलीस स्टेशनला आपला ड्रग्सवरती कारवाई करण्यासाठी आपण वेगळा सेल देखील आपण केलेला आहे. एटीसी म्हणजे अँटी टेररिस्ट सेल आपल्या कार्यरत आहेत आणि असं आपण संयुक्त कारवाईच आपण करत आहोत. परंतु ठराविक आपल्या विभागामध्ये जिथे जिथे ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपल्या तक्रारी असतील त्या आपण माझ्याकडे स्पेसिफिक लोकेशन द्या, त्यांच्यावर आम्ही कडक कारवाई करू. अध्यक्ष महोदय, मगाशी सन्माननीय सदस्य महेश यांनी जो प्रश्न विचारला की जेएनपीटी पोर्टमध्ये आता पोर्ट विभागाच्या मार्फतच स्क्रीनिंग फॅसिलिटी उभा करायचं सध्या काम चालू झालेलं आहे, पण भविष्यामध्ये अशा घटना थांबवण्यासाठी तिथे नक्कीच आपल्या तिथे प्रयत्न होतील. सन्माननीय सदस्य अमीन पटेल यांनी देखील प्रश्न विचारला होता, हाच योगेशजी आपण जो प्रश्न विचारला आहे तो की फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये अशा केसेस चालण्यासाठी स्पेशल कोर्ट जर का उभ्या करण्याची गरज पडली नक्कीच एक रिव्ह्यू आपण एक ह्याच्यामध्ये रिव्ह्यू घेतला जाईल. नाही नाही अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय एक रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे, कारण शेवटी जोपर्यंत रिव्ह्यू होणार नाही किती केसेस पेंडिंग आहेत.
नाही, त्यांचं उत्तर उत्तर येऊ द्या ना, उत्तर पूर्ण होऊ द्या.
नाही नाही म्हणजे सदस्यांना मी सांगेन अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये किती केसेस पेंडिंग आहेत
सागर साहेब, त्यांचं उत्तर येऊ द्या ना, त्यांचं उत्तर चालू आहे.
योगेशजी, ह्याच्यामध्ये रिव्ह्यू घेणं आवश्यक आहे. किती केसेस पेंडिंग आहेत, किती केसेसमध्ये आरोपींना अटक आहे, किती केसेसमध्ये बेल मिळालेला आहे, याचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि आवश्यकतेनुसार आपण कारवाई करू ना. अध्यक्ष महोदय, पुढच्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये याचा रिव्ह्यू घेतला जाईल आणि ह्याची माहिती पटलासमोर ठेवली जाईल. आणि अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सभागृहाला हे देखील आश्वासित करू इच्छितोय किंवा माहिती देऊ इच्छितोय की आत्ताच आपण अँटी नार्कोटिक टास्क फोर्सची आपण स्थापना केलेली आहे. याच्यामध्ये जवळपास तीनशे सेहेचाळीस नवीन पदाची निर्मिती पंधरा दिवसापूर्वी कॅबिनेटचा निर्णय घेऊन आपण घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आय जीचे अधिकारी याच्यामध्ये प्रमुख असणार आहेत, त्यांच्याकडे जवळपास साडेतीनशे अधिकारी याच्यामध्ये कर्मचारी तिथे कार्यरत असणार आहेत, फक्त आणि फक्त ड्रग्सवरती कारवायाच्या रोखण्यासाठी. अध्यक्ष महोदय, आपण मगाशी मी म्हटल्याप्रमाणे आमचं सरकार ड्रग्सच्या बाबतीमध्ये झिरो टॉलरन्स पॉलिसी घेऊन काम करते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांनी याच्यामध्ये कडक पावलं उचललेली आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य बाळा नर यांनी स्पेसिफिकली मुंबई आणि जोगेश्वरी भागामध्ये ज्या ड्रग्सचं सेवन होत आहे, अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सुरुवातीलाच ह्या सभागृहामध्येच घोषणा केलेली आहे की जर का कोणी पोलीस अधिकारी ह्या ड्रग्सच्या सगळ्या सिंडिकेटमध्ये जर का कोणी आढळला, त्याला सस्पेंड नाही, त्याला बडतर्फ केले जाईल, अशी कडक कारवाई करायची आमची तयारी आहे. त्यामुळे अशा कुठल्या ठराविक जर का ठिकाणी आपल्या जर का आपल्या निदर्शनास जर का कुठे येत असेल की ड्रग विक्री होते, आम्हाला त्याची माहिती द्या, आम्ही तिथे कारवाई करायला लावू. अध्यक्ष महोदय, अंमली पदार्थांचं सेवन असेल, विक्री असेल, हा प्रश्न गंभीर आहे, याबद्दल कुठलीही शंका नाही, त्याच्यात कुठला राजकारणी नाही. अध्यक्ष महोदय, मी आपल्याला सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांना देखील मी आश्वासित करेन की ह्या बाबतीमध्ये कुठल्याही अधिकाऱ्याला आम्ही पाठीशी घालणार नाही. शेवटी आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण जे एटीसी आपण स्थापना केली ते आपण त्याकरताच आपण केलेली आहे. आता आपण नव्याने अँटी नार्कोटिक टास्क फोर्स आपण स्थापन केलं, साडेतीनशे अधिकारी आपण आणि आयजी लेवलचे अधिकारी आपण याच्यामध्ये आपण त्यांना प्रमुख म्हणून आपण त्याला जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे अध्यक्ष महोदय, कारवाई करण्यासाठी त्यांची आपण स्थापना करतो. आणि अध्यक्ष महोदय, मुंबईमध्ये काय कारवाई होत नाही असा भाग नाही. दोन हजार पंचवीस ला म्हणजे ह्या तीन महिन्याच्या कालावधीमध्ये आपण जवळपास तीनशे छप्पन लोकांना आपण अटक केलेली आहे, जवळपास सेवन करणाऱ्या अठराशे लोकांना आपण अटक केलेली आहे. अध्यक्ष महोदय, असं काही कारवाई केलेली नाही. नक्कीच एक चॅलेंजिंग मुद्दा आहे. ह्याचं सेवन हे प्रत्येक लहान मोठ्या ठिकाणी केलं जात आहे, शाळेचे विद्यार्थी याच्या आहारी जात आहेत, हा प्रश्न गंभीर आहे. याच्यामध्ये आम्हाला सरकारला गांभीर्य आहे ना, आणि म्हणूनच टास्क फोर्सची स्थापना केली तर टास्क फोर्सच्या मार्फत ह्या कारवाई रोखण्यात येतील.